नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, एक्सपर्ट चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. पुन्हा एकदा मी एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आले आहे मोटिवेशनचा, की थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की मु म्हातारपणी मुलांसोबत आणि सुनांसोबत राहताना कोणती काळजी घ्यायला हवी. तर पूर्वीसारखं आता नाही आहे की एकत्र कुटुंब, आता विभक्त कुटुंब जास्त आहे, छोटे कुटुंब जास्त आहेत. आणि पूर्वी काय असायचं आमच्या वेळेला, खूप मोठं कुटुंब, खूप आजी आजोबा, सासू सासरे, काका मामा मावशा अशी सगळं मोठं कुटुंब असायचं. काका वगैरे घरात एकत्र कुटुंब असायचं, चार चार काका असायचे. तर मुलांना मुलं पण तेव्हा भरपूर असायची, एकेकाला अशी आठ मुलं, नऊ मुलं, दहा मुलं. आम्ही स्वतः आठ भावंडं आहोत. कळलं ना की पूर्वी अशी सांभाळायची जबाबदारी कोणावर नव्हती. आई वडील निश्चिंत असायचे. तेव्हा बायका फार कामावर जात नसत, घरातच असत. गा मी तर गावची आहे, पण तेव्हा बायका कामावर जाणं हा कॉन्सेप्ट जरा थोडा कमीच होता, एवढा नव्हता जो आत्ता सध्याला आहे की प्रत्येक घरातली एक बाई कामाला जाते, तसं पूर्वी नव्हतं. तर घरातच राहायचं असते, पुरुष मंडळी कामावर जात असत. मुलांसाठी बघणा बघायला आजी आजोबा हे सगळे त्यांच्या मागे पुढे मागे पुढे करायचे. त्यांना जेवण भरवणं, शाळेला पोचवणं, बालवाडीत नेणं किंवा त्यांना छान छान का चिऊ माऊच्या गोष्टी सांगणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेला आमच्या वेळेला होत्या. आता तसं नाही आहे. आणि त्यावेळेला मोठं कुटुंब असला अस अस होतं म्हणून काय असायचं की घराला कधीच कुलूप नसायचं, कधी घर बंद आहे असं व्हायचंच नाही. कोणीही पाहुणे मंडळी आली तर पूर्वी असा फोन नव्हता, पाहुणे मंडळी यायची झाली तर सांगून येत नसत की आम्ही तुमच्याकडे येणार आहोत. आता कसे फोनवर बोललं जातं की उद्या आम्ही तुमच्याकडे येणार आहोत, तसं पूर्वी नव्हतं. पूर्वी काय होतं, काही फोन नाही, काय नाही, पत्रव्यवहार होता, पण तशी लोकं काही पत्राने कळवत नव्हती. अशीच रँडमली यायची लोकं, पाहुणे मंडळी यायची, आठ आठ दहा दहा दिवस तेव्हा राहायची. एकत्र कुटुंब असायचं, सगळीजणं स्वयंपाक करायची आणि जेवण उश वगैरे मस्त मजा करून चार दिवस राहून पाहुणे मंडळी जात असत. आता तसं राहिलं नाही, ती पद्धती राहिली नाही आहे. त्यामुळे आजी आजोबा असं मुलांना जे नातवंडांचं सुख असतं ते हल्ली मिळत नाही आजी आजोबांनासुद्धा, आणि नातवंडांनासुद्धा आजी आजोबाचं प्रेम मिळत नाही. का तर आता कामानिमित्त मुलं बाहेर पडली, कोणी आपल्याच भारतामध्ये कुठे कुठे बेंगलोर बेंगलोर साईडला मुलं कामाला आहेत, तर तिथे आईवडील घे घेऊन जाता आले तर घेऊन जातात, नाही घेऊन जाता आले तर आपले आईवडील आपल्या ज्या ठिकाणी गावी वगैरे शहरात जिथे राहत असतील तिथे राहतात. काही मुलं अमेरिकेला वगैरे गेली, बाहेरच्या देशात गेली, तर तिथे एवढा लांब घेऊन जाणं अशक्य होतं किंवा तोच तिकडे जाऊन सेटल व्हायचा असतो, तेव्हा आईवडिलांचं गोतावळ कुठे घेऊन जाणार, म्हणून तसंही होतं. आणि तिथे गेल्यावरती दोन तीन दिवसाचा प्रश्न नसतो की बाबा पंधरा दिवस राहिलं, दोन महिने राहिलं आणि माणूस परत आला, तसं होत नाही. तिथे गेल्यावरती कमीत कमी तुम्हाला एक दोन तीन महिने राहावं लागतं, हो की नाही? म्हणून पण तिकडे आईवडीलच जायला तयार नसतात की बाबा तेवढ्या थंडीत आम्हाला मानवणार नाही, ती आम्हाला तिथे करमणार नाही, तीन चार महिने आम्हाला राहणं शक्य होणार नाही, म्हणूनसुद्धा मुलं मुलांच्यासोबत आईवडील जात नाही. आणि कधीकधी त्यांचीसुद्धा मजबुरी असते घेऊन जाण्यासाठी, म्हणूनसुद्धा मुलं आईवडिलांना घेऊन जात नाही. पण एकत्र राहायची वेळच आली तर काय काय ॲडजस्टमेंट करायची, हा व्हिडिओचा विषय आहे, त्याबद्दल आपण आता बोलूया. की जर राहायची वेळ आलीच, काहीच आता उपायच नाही आहेत काहीसुद्धा की आपण दुसऱ्या वेगवेगळं राहू शकत नाही, कारण आता खूप महागाई आहे, प्रत्येकाला परवडत नाही नवीन घर वगैरे घेणं, हो की नाही? आणि एकच मुलगा आहे, त्यालाही वाटतं आपल्या आईवडिलांना आपल्यासोबत असायला पाहिजे, त्यांची काळजी माझ्याशिवाय कोण घेणार, असं मुलाला बऱ्याच वेळेला वाटत असतं. पण तसं त्याला कधीकधी मजबूर होऊन जातो तो, त्याला नाही ठेवता येत, पण आईवडिलांना सोडताही येत नाही आणि ठेवताही येत नाही. अशा द्विधा परिस्थितीत कधीतरी मुलगा येतो, तर आईवडिलांनीच काळजी घ्यायची आहे की अशा परिस्थितीमध्ये मुलाला कमीत कमी त्रास होईल, त्याच्या मनाविरुद्ध न वागता आपण पण घरामध्ये जर तुम्हाला अगदीच म्हणजे काठी घेऊन चालता किंवा वयाची म्हणण्यापेक्षा औषधाची कुरकुर कुरकुर नसेल किंवा औषधाची तुम्हाला हाणामारा नसेल तर मग कसं तुम्ही मदत करता येईल मुल सुनेला, की सुने सुनेचे पण बाजू समजून घेतली पाहिजे. तीसुद्धा कामावर जाते, मुलांना बघते, घर बघते, घराचे हप्ते बिप्ते असतील तर मुलांना आणि सुनेला दोन्हा दोघांनाही ते फेडावे लागत असतात, त्याच्यामुळे त्यांची पण खूप तारांबळ होते. तर आईवडिलांनी त्यावेळेला मुलांना समजून घेतलं पाहिजे की बाबा थोडंसं कामं आपण पण करता येण्यासारखी असली तर करावी, किंवा त्यांची घरातून जेव्हा कामावर जायची जेव्हा वेळ असते तेव्हा आपण त्यांच्यामध्ये लुडबुड न करता सावकाशीने आपलं सगळं करावं आणि त्या ते गेल्यावरती मग आपलं सगळं उरकावं. जेवढं होईल तेवढं आपले बेडरूम किंवा हॉल, बाथरूम ह्या सगळ्या नीटनेटक्या ठेवण्यास कशी मदत होईल त्यांना, कारण आल्यावरती पसारा दिसणार नाही. किंवा मुलांसाठी असेल तर मुलांना सांभाळणं, कुठे ट्युशनमधून त्यांना घेऊन येणं, त्यांना काय होमवर्क असेल तर त्यांचा करून घेणं. जर आपल्याला एवढं सगळं जमत असेल तर नक्की मुलांना मदत करावी. पै पैशाचीसुद्धा कधीकधी आई मुलांना आपल्या गरज लागते, तर आपल्याकडे देण्यासारखं काही असेल तर मुलांना आपल्या हयातीतच द्यावं थोडंफार, किंवा सगळंच देऊन टाकू नये की जेणेकरून तर आपल्याला गरज लागल्यावरती कोण देणार, म्हणून आपल्यापुरते ठेवावे. आणि होईल तोपर्यंत मदत जर मुलाला लागत असेल तर वेळीच करावी. कधीकधी आईवडील पण फार हट्टी असतात की आता आम्हाला जमणार नाही, आता आम्ही देणार नाही, असूनसुद्धा मुलाला मदत करत नाही. जेव्हा मुलाला अत्यंत गरज असते तेव्हा देत नाहीत आईवडीलसुद्धा. तर आईवडिलांनीसुद्धा समजून घ्यायचं आहे. जर असतील तुमच्यासारखं देण्यासारखं, मदत करण्यासारखं मुलांना, तर तुम्ही नक्की करावं. एखाद वेळा त्यांच्या हप्ते भरण्यात त्यांचा पगार जातो, तर कधीकधी मुलांची फी भरण्यात तारांबळ होते, तर ती आईवडिलांनी पूर्ण करता आली तर ती नक्की करावी. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ती तुम्ही त्यांच्यासाठी कराव्या. आणि मुलांनीही आईवडिलांना तोडून अपमान करू नये. ॲटलिस्ट संध्याकाळी आल्यावरती, घरात शिरल्यावरती आईवडिलांना तेवढं तरी विचारा की आज दिवस कसा गेला तुमचा, तुम्ही वेळेवर गोळ्या घेतल्या का, जेवलात का, आता संध्याकाळी एवढा उशिरा का थांबलात, जेवून घ्यायचं आईवडिलांनी तुम्ही. असं मु मुलाने जर प्रेमाने दोन शब्द वेळात वेळ काढून जर आईवडिलांबरोबर बोललं ना, तर त्याच्यासारखं सुख नाही. ह्या वयात आता आईवडिलांना काही नको असतं, तुमचे दोन प्रेमाच्या गोष्टी आईवडिलांना अस पाहिजे असतात. तर सुनांनीसुद्धा म्हातारे आ सासू सासरे आहेत ह्यांना समजून घेतलं पाहिजे. जसं तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांभाळता, त्यांना फोन करता, त्यांच्याशी बोलताना एकदम नीट आणि व्यवस्थित बोलता, तसंच सासू सासरे पण आपले आईवडील आहेत असं समजून त्यांच्याशी प्रेमाने वागावं. आणि त्यांचंही काय चुकत असेल तर तुम्ही प्रेमाने त्यांना समजावून सांगा. अगदी घरात मोठमोठ्याने बोलणं आणि भांडण करणं हा एक उपाय नाही आहे एकत्र कुटुंब राहताना. हे मात्र मुलांनीही सम समजलं पाहिजे आणि आईवडिलांनी पण समजलं पाहिजे की कधी कधी काय होतं, एखादी भाजी केली आणि आवडली नाही तर खूप जेवणावरूनसुद्धा भांडणं होण्यासारखी बरीच घरं आहेत की हेच तुम्हाला जमलं का करायला, ते चांगली भाजी समजलीच नाही का तुम्हाला आणायला, वगैरे वगैरे होतं. पण तुम्ही जेवून घ्या आधी आणि नंतर बोला. आज ती भाजी केलेली आहे ती परत होऊ होणार नाही ह्याची तुम्ही जेवल्यानंतर त्याची एक मीटिंगसारखं घेऊन तो तसं बोला. तुम्ही सावकाशीने बोला. आरडाओरड करून काही उपयोग नाही. तमाशे बघणारे चार लोकं बघतात, भांडणं होतात ते पण बाजूबाजूवाले लोकं बघतात की ह्यांच्या घरी अरे रोजच काही ना काहीतरी होतं. अशी वेळ आणू नका. म्हातार माणसांना अपमानित करू नका, त्यांचा नीट सांभाळ करा. आणि आईवडिलांनीही मुलांना जोरजोरात बायकोसमोर ओरडणे किंवा मुलांचा अपमान करणे हे आईवडिलांनीसुद्धा टाळलं पाहिजे. बघा, हे गिव्ह अँड टेक आहे, म्हणजे रिस्पेक्ट दिला तर रिस्पेक्ट मिळतो. तसंच आईवडिलांनी पण आणि मुलांनी पण तसं करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल त्यांनी नक्की एक सबस्क्राईब तर कराच, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी मोटिवेशनचे घेऊन येणार आहे, तर तुम्हाला ते नक्की बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला मोटिवेशन मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी. तत्पूर्वी आता तुमची रजा घेते. Thank you so much.